नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi. आपण 7 कोड्यांना आईने दिलेले उत्तर म्हणजे 7 कोड्यांची ही व्हिडिओ सिरीज आपण तयार करत आहोत. त्यामध्ये कोड नंबर 1 आणि कोड नंबर 2 याविषयीचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल. आज आपण कोड नंबर 3 हे आपण पाहणार आहोत. आई प्रश्न विचारते की ह्या जगामध्ये सर्वात मोठी गोष्ट कोणती आहे? त्यावर मुलं म्हणतात पृथ्वी, पर्वत आणि सूर्य. आई म्हणते चूक. ह्या जगामध्ये सर्वात मोठी गोष्ट की जी घातक आहे आणि ती म्हणजे हाव. होय, हाव तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला संतुष्ट होऊ देत नाही आणि या हवेमुळे, या लोभामुळे मनुष्य कोणत्याही थराला जाऊ शकतो. त्यामुळे आपण कोणत्याही गोष्टीची हाव बाळगताना आपण काळजी घेतली पाहिजे. हे आहे कोड नंबर 3चं उत्तर. तुम्ही जर तुमच्या आईवरती प्रेम करत असाल आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या आईसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच बनतो. त्यामुळे फॉरवर्ड करा ही विनंती. धन्यवाद.